नाहीतर तो इतिहास लिहिला गेला नसता. ते बाबासाहेब म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलो. इथे 31 जानेवारी, 30 आणि 31 जानेवारीला इथे जो 31 जानेवारी 1920 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुखपत्र, मुकनायक नावाचं मुखपत्र काढलं, जे डोळे असून हा समाज बघू शकत नव्हता, कान असून ऐकू शकत नव्हता, तोंड असून बोलू शकत नव्हता, डोळे असून आंधळा, कान असून बहिरा आणि तोंड असून मुका असलेला समाज हा मुक्यांना जाग केलं. 31 जानेवारी 1920ला मुकनायक नावाचं मुखपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काढलं. शाहू महाराजांच्या मदतीखाली हे मुखपत्र काढलं आणि मुक्याला जाग फुटली, मुक्याला वाचा फुटली, मुक्याला जाग आली. त्यामुळे तो 31 जानेवारी 1920ला बाबासाहेबांनी हे मुखपत्र काढलं. त्यामुळे त्या दिवसाच्या पर्यावर दरवर्षी 30-31 जानेवारीला मोठा हा वार्षिक कार्यक्रम या ठिकाणी असतो.